amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील गौरखेडा येथील श्री विठ्ठल रुक्माई देवस्थानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे मोफत गौरखेडा ते पंढरपूर दर्शन सोहळा निमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. रविवार 17 मार्च रोजी सकाळी गौरखेडा येथून मोठ्या संख्येनं भाविक भक्त ट्रॅव्हल्सने पंढरपूरकडे रवाना झाले.
पंढरपूरचा विठुराया अख्ख्या महाराष्ट्राचं दैवत आहे. लाखो करोडो भाविक पंढरपूर वारी करतात. वारी घडवण्यासाठी amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील गौरखेडा येथील श्री विठ्ठल रुक्माई देवस्थानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे मोफत गौरखेडा ते पंढरपूर दर्शन वारीचं आयोजन करण्यात आले.
खेडा तालुका भातकुली, जिल्हा amravati यांच्यातर्फे मोफत सर्व गावातील महिला मंडळीचा पंढरपूर यात्रा मोफत प्रवास आणि सर्व प्रवास खर्च, भत्ता खर्च सर्व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडून होत आहे. आणि एक प्रवास सुरुवातीला शेगाव, शिर्डी, तुळजा, शनी शिंगणापूर, तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट असा सर्व प्रवास मोफत करण्यात येत आहे.
रविवार 17 मार्च रोजी सकाळी गौरखेडा येथून मोठ्या संख्येने भाविक भक्त ट्रॅव्हल्सने पंढरपूरकडे रवाना झाले. विशेष म्हणजे देवस्थानच्या वतीने दरवर्षी विविध उपक्रम भाविकांसाठी राबवले जातात.
मी गौरखेडा येथील रहिवासी जय सुभाष घाटे. आमच्या गावातील विठ्ठल रुक्मिणी संस्थान गौरखेडा यांच्यातर्फे गौरखेडा टू पंढरपूर 4 दिवसाचा टूर या संस्थानामार्फत आयोजित केलेला आहे. या संस्थानाचे अध्यक्ष राहुलभाऊ ठाकरे यांनी याचे आयोजन केलेले आहे. यामध्ये 2 ट्रॅव्हल्स बुक असून जेमतेम 90 ते 80 लोक यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. हा टूर 7 गावामध्ये फिरणार आहे.